तर चला, राज्याच्या राजकारणात मोठ्या घडामोडी होताना आपल्याला दिसत आहेत. शहाजीबापू पाटील यांनी संजय राऊत यांच्यावरती आता एक जोरदार असा घणाघात केला आहे. काय घणाघात केला आहे की संजय राऊत यांना सुद्धा संजय राऊत यांना सुद्धा गुवाहाटीला यायचं होतं, परंतु काय म्हणाले शहाजीबापू पाटील, चला थोडक्यात आपण पाहणारच आहोत. परंतु राज्याच्या राजकारणात किंबहुना देशात आणि ह्या महाराष्ट्रात आणि देशात काय घडामोडी चालल्यात, चला त्यांचा वेगवान आढावा घेऊयात. दोन हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कर्जमाफीची योग्य वेळ कोणती? संजय राऊत यांचा आता डायरेक्ट सरकारला सवाल निर्माण झाला आहे. मोठी बातमी, निवडणुकीनंतर पंचेचाळीस दिवसांतच सर्व फुटेज नष्ट करणार, निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. मी रामदास आठवले घराण्याचा, कवितांचा संदर्भ येताच फडणवीसांनी खास केलं विधान. मंडणगड एस टी आगारात पाच नव्या बसेसचा ताफा सेवेत, लवकरच मिनी बसेसही आता धावणार. मॉडेलिंग हा केवळ माझा छंद, त्यानंतर मात्र राजकारण राजकारणच माझं सर्व काही, फडणवीसांवर मित्रांनीच केली मिश्किल टिप्पणी. राऊत यांना गुवाहाटीला यायचं होतं, परंतु काय म्हणाले शहाजीबापू पाटील, आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. सकाळचा भोंगा आज सकाळीच वाजलेला आहे. तर चला, संजय राऊत यांनी सरकारला काय वेठीस धरलेलं आहे, चला पाहूया. राज्यात दोन हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कर्जमाफीची वेळ कोणती आहे, असा सवालच संजय राऊत यांनी आता देवेंद्र फडणवीस यांना केला आहे. शिंदेंची ओळख लिंबू मिरची उपमुख्यमंत्री, राऊतांचा सं एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार निशाणा. संजय राऊत यांचा भोंगा आज सकाळीच वाजला आहे आणि त्यांच्या भोंग्यावरती भाजप आणि एकनाथ शिंदे असे दोन भूत आता इथे त्यांच्या टार्गेटवरती आलेले आहेत. मंत्रिमंडळात लिंबू मिरच्या कवट्यांना महत्त्व आणि हेच खरं, अघोरी विद्येचे जनक म्हणत शिंदेंवरती संजय राऊत यांनी तुफान केली फटकेबाजी. राज्यात केवळ दोनच समविचारी पक्ष, संजय राऊत यांच्या विचाराने संजय राऊत यांच्या विधानाने उंचावल्या सगळ्यांच्या भुवया. महाविकास आघाडीला तडे जाण्याची शक्यता वर्तवली गेली. भवितव्य तरी काय आहे महाविकास आघाडीचं, आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत.
बेगानी शादी में ठाण्याच्या अब्दुल्लाचं काय काम? राज उद्धव युतीबाबत राऊतांचा शिंदेंवरती जोरदार प्रहार. छप्पन्न इंच छातीवाले ट्रम्पचा फोन आल्यानंतर सरेंडर होतात, संजय राऊत यांचा घणाघात. संजय राऊत यांचा मोदी शहांवरती घणाघात. काय चाललंय महाराष्ट्राच्या राजकारणात, चला पाहूया. गोदावरीच्या पाणी पातळीत आता वाढ झाली आहे. दुतोंड्या मारुती गुडघ्यापर्यंत पाण्यात बुडाल्याची बातमी समोर येत आहे. राज्यात पावसाचं थैमान आहे. mumbai महाराष्ट्राला I am डीचा अलर्ट जारी झाला आहे. चार दिवसात पाऊस जोरदार कोसळणार असल्याची बातमी समोर येत आहे. काही टेक्निकल इश्यूमुळे आपल्याला आता व्यत्यय आला होता. चला पाहूयात राज्याच्या राजकारणात नेमकं काय चाललंय. बेगानी शादी में ठाण्याचा अब्दुल्ला दिवाना म्हणत संजय राऊत यांनी आता हल्लाबोल केल्याची बातमी आपल्या समोर येत आहे. ताटातल्या चमच्याने ताटातच राहावं, बाहेरचा घास खाऊ नये. मनसेचं आता राऊतांवरती जोरदार टीका असतं. म्हणजे एकीकडे युती करणार बोलतात आणि एकीकडे राऊतांवरती टीका करतात. संदीप देशपांडे यांनी जोरदार टीका केल्याची बातमी आता येत आहे. माळेगाव कारखान्यासाठी मतदान सुरू, दादा चेअरमॅन होणार, कोण मारणार बाजी आपल्याला लवकरच कळणार. माळेगाव कारखान्यासाठी मतदान आता सुरू झालं आहे. लोकांना स्ट्रेस फ्री करणाऱ्या मानसोपचार तज्ज्ञांचंच टोकाचं पाऊल.
घेत दिला केली आत्महत्या. काय केलंय पाहूयात आपण. मनसेला एकत्र यायचंय की नाही? ठाकरेंची शिवसेना पॉझिटिव्ह, पण मनसेला अजूनही शंका. हे सेवेकरी की मारेकरी? देहूत फडणवीसांच्या अंगरक्षकालाच मारहाण. आणि काय झालं पाहूयात पुढे जाऊन आपण. आशाताईंचा आग्रह, सीएम गायले पण शेलारांचं गाणं ऐकून पोट धरून हसाल. काय आहे बातमी आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. तर राज्याच्या राजकारणातल्या आपण बातम्या पाहिल्या आहेत. इराण आणि इस्रायलचं युद्ध हे जोरदार पेटलंय हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे काय चाललंय पाहूयात. अमेरिका, इस्रायल, ब्रिटन किंवा नाटो नाही तर या ग्रुपला घाबरतो इराण. इराणने आता सरळ सांगूनच टाकितलं, इराणवर तीस हजार किलोचा बॉम्ब टाकण्यासाठी जे बी टू बॉम्बर वापरलं ते किती आहे घातक. आता अमेरिकेने सुद्धा टाकलं इराण इस्रायलच्या युद्धामध्ये एक पाऊल. अजूनही अलग अनेक लक्ष शिल्लक. जर शांतता नसेल तर पुन्हा इराणवरील हल्ल्यानंतर ट्रम्प यांचा जोरदार इशारा. अमेरिकेने इराणच्या तीन अणु प्रकल्पांवर टाकले बंकर बस्टर बॉम्ब. काय फक्त अमेरिकेकडेच आहे ही शक्ती? जाणून घेऊया आपण ए टू झेड. अखेर इराण इस्रायल युद्धात अमेरिकेने केली एंट्री. इराणच्या तीन अणुबॉम्बवर आणि तीन अणुप्रकल्पांवरती केले बॉम्ब हल्ले. चला काय चाललंय इराण आणि इस्रायलच्या याच्यात, चला पाहूयात. अमेरिका, इस्रायल, ब्रिटन किंवा नाटो नाही तर कुणाला घाबरतो इराण? चला पाहूयात. तत्पूर्वी जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करायला तर अजिबातच विसरू नका. ओपेक प्लसमध्ये E two, NATO, BRICS, G seven सारखे पॉलिटिकल आणि डिप्लोमॅटिक ग्रुप नाहीत. या ग्रुपमध्ये क्रूड ऑइलचे उत्पादन करणारे देश आहेत. या ग्रुपच्या एका वक्तव्यानंतर कच्च्या तेलाच्या किमतीत बदल देखील होऊ शकतो. इराण आणि इस्रायल युद्ध सुरू असताना त्यात अमेरिकेची एंट्री आता झाली आहे. अमेरिका, ब्रिटन आणि युरोपमधील अनेक देश इराणच्या विरोधात उभे राहिले आहेत. यानंतरही इराणवर कोणताही फरक पडलेला आपल्याला दिसत नाही आहे. पण एक गट असाही आहे ज्याच्या ज्याचा प्रत्येक प्रत्येक शब्द इराणला पाळावाच लागतो. या गटात इराणसह बावीस देशांचा समावेश आहे. या गटाचे नाव ओपेक प्लस आहे. यामध्ये कच्च्या तेलाचे उत्पादन करणाऱ्या मध्यपूर्वेतील देशांचा समावेश आहे. तसेच कच्च्या तेलाचे उत्पादन करणाऱ्या मध्यपूर्वेव्यतिरिक्त इतर देशांचाही यात समावेश आहे, ज्यामध्ये रशिया खूप महत्त्वाचा मानला जातो. ओपेक प्लस का महत्त्वाचा आहे, चला पाहूयात. इराण ओपेक प्लस देशात सर्वात मोठ्या ऑइल प्रोड्युसर देशांपैकी एक आहे.
यामुळे ओपेक प्लसने दबाव आणला तर इराणला त्यांचा शब्द पाळावा लागतो. विशेष म्हणजे ओपेकमधील देश जगातील अर्ध्यापेक्षा जास्त कच्च्या तेलाचं उत्पादन करत आहेत. ओपेक प्लसमध्ये E U, NATO, BRICS, G seven यासारखे पॉलिटिकल आणि डिप्लोमॅटिक ग्रुप नाही आहेत. या ग्रुपमध्ये क्रूड ऑइलचे उत्पादन करणारे देश आहेत. या ग्रुप जगातील अर्ध्यापेक्षा जास्त क्रूड ऑइलचे उत्पादन करत असतो. यामुळे हा ग्रुप खूप सामर्थ्यवान आहे असं म्हटलं आहे. या ग्रुपच्या एका वक्तव्यानंतर कच्च्या तेलाच्या किमतीत देखील बदल होऊ शकतो. या ग्रुपकडे जगातील अनेक देशांच्या अर्थव्यवस्थेवर इतकी पकड आहे की ते कधीही त्यावर दबाव आणू शकतात आणि समस्या देखील निर्माण करू शकतात. त्यामुळे इराण या ग्रुपचा शब्द टाळू शकत नाही. यामुळे ओपेक प्लस ग्रुप युद्ध थांबवण्यासाठी काही पावले उचलणार का याकडे सुद्धा पाहणे आता तितकेच महत्त्वाचे राहणार आहे. इराणवर तीस हजार किलोचा बॉम्ब टाकण्यासाठी जे बी टू बॉम्बर वापरले, हे किती घातक, चला पाहूयात. अमेरिकेने इराणच्या तीन अण्वस्त्र प्रकल्पांवरती हल्ले केले आहेत. त्यापैकी तेरा हजार किलोपेक्षा जास्त क्षमतेचा बॉम्ब वापरण्यात आला आहे. इराणवर हल्ल्यासाठी अमेरिकेने बी टू स्पिरिट बॉम्बर विमान वापरले आहे. ते किती घातक आहे, या विमानाचं वैशिष्ट्य काय आहे, त्यांची किंमत किती, अमेरिकेने अमेरिकेने आतापर्यंत किती मिशन्समध्ये हे विमान वापरले आहे, चला याबद्दल आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स तर करायला अजिबात विसरू नका. इस्रायल इराणमध्ये सुरू असलेल्या युद्धात आता अमेरिकेची एंट्री झाली आहे. अमेरिकेने इराणच्या फोर्डो, नतांज आणि एस्फाहान या तीन अणुप्रकल्पांवरती शक्तिशाली हल्ला शक्तिशाली बंकर बस्टर बॉम्ब याने हल्ले केले आहेत. या बॉम्बला G B U fifty seven सुद्धा असं म्हटलं जातं. G B U fifty seven हा वीस फूट लांब तेरा हजार सहाशे किलोमीटर वजनाचा बॉम्ब आहे. हा बॉम्ब फक्त बी टू बॉम्बर विमानानेच उचलला जाऊ शकतो. इस्रायल किंवा अमेरिकेच्या कुठल्याही मित्र देशाकडे इतके शक्तिशाली बॉम्ब नाही आहेत. हा बॉम्ब फक्त बी टू बॉम्बर या विमानानेच उचलला जाऊ शकतो. हा बॉम्ब फक्त बी टू बॉम्बर विमानानेच उचला उचलला जाऊ शकतो. इराणचे फोर्डो आणि नतांज हे असे दोन आण्विक तळ आहेत जे भू भूगर्भात जमिनीखाली उभारण्यात आले आहेत. मिसाईल किंवा अन्य दुसऱ्या कुठल्या सा साध्या बॉम्बने ते तळ नष्ट होऊ शकत नाही. त्यासाठी G B U fifty seven सारख्याच बॉम्बची आवश्यकता आहे. तेरा हजार सहाशे किलो वजनाचा एक बॉम्ब आहे.
तीन प्रकल्प आहेत, त्यामुळे अमेरिकेने असे किती बॉम्ब वापरले हे अजून स्पष्ट देखील झालेले नाही आहे. अमेरिकेने हे बॉम्ब टाकण्यासाठी जे बी टू स्पिरिट बॉम्बर विमान वापरलं ते किती घातक आहे, चला पाहून घेऊयात. बी टू स्पिरिट बॉम्बरने शनिवार रविवारच्या मध्यरात्री इराणच्या तीन अण्वस्त्र ठिकाणांवरती बॉम्ब हल्ला केला आहे. इराणने अणुबॉम्ब बनवण्यासाठी बनवलेले इन्फ्रास्ट्रक्चर नष्ट त्यांनी केले आहे. फॉर्डोचा प्लांट म्हणजेच अभेद्य किल्ला होता. इराणच्या न्यूक्लिअर कार्यक्रमाचं याला क्राऊन ज्वेल म्हटलं जात होतं. फॉर्डो आता इतिहास बनला आहे. ट्रम्प यांनी हे ऑपरेशन यशस्वी झाल्याचं देखील म्हटलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता इराण इस्रायलच्या युद्धामध्ये आता अमेरिकेने सुद्धा एंट्री केल्याची बातमी आपल्या समोर येत आहे. अमेरिकेने अनेक लक्ष शिल्लक, अजूनही अनेक लक्ष शिल्लक, जर शांतता नसेल तर पुन्हा एकदा हल्ला करणार. इराणवरील हल्ल्यानंतर ट्रम्प यांचा आता पुन्हा एकदा इशारा समोर आला आहे. आपण आंतरराष्ट्रीय लेवलच्या बातम्या बघत आहोत, त्यानंतर आपण महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडणार आहे हे सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओवरती नक्कीच तुम्ही सातत्याने राहा आणि व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करायला तर अजिबात विसरू नका. इराणने शांतता मार्ग स्वीकारला नाही तर आपण त्या उर्वरित लक्ष्यांवर हल्ला करणार आहे. त्यापैकी बहुतेक काही मिनिटात नष्ट केले जाऊ शकतात असा डोनाल्ड ट्रम्प यांनी दावाच केला आहे. इस्रायल आणि इराणमधील युद्धात आता अमेरिकेने सुद्धा उडी मारली आहे. अमेरिकेने इराणच्या तीन अणुप्रकल्पांवरती बॉम्ब टाकले आहेत. या हल्ल्यानंतर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना राष्ट्राला यांनी राष्ट्राला संबोधित केले आहे. यावेळी ते म्हणाले, मी जगाला सांगू शकतो की हे हल्ले एक मोठे लष्करी यश होते. इराणचे प्रमुख अणुप्रकल्प नष्ट पूर्णपणे यामध्ये नष्ट झाले आहेत. इराणने अजूनही शांतता स्वीकारलेली नाही तर भविष्यातील हल्ले आणखी भयानक असू शकतात असा इशाराच आता ट्रम्प यांनी दिला आहे. त्यामुळे आता इराण आपलं हे युद्ध थांबवणार का आणि इराण इराण आणि इस्रायलमधील युद्ध थांबवण्यात आता ट्रम्प यांना पुन्हा एक ट्रम्प यांना यश येणार का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. आपण आता राज्याच्या राजकारणात सध्या काय चाललंय हे सुद्धा पाहणार आहोत, कारण तिकडे राज ठाकरे आणि उध्दव ठाकरे यांची युती कुठेतरी जवळपास झालेली असताना आता संदीप देशपांडे यांनी सुद्धा संजय राऊत यांच्यावरती हल्लाबोल केल्याची बातमी पाहायला मिळते. चला, आज सकाळचा भोंगा हा नऊ वाजताच वाजलेला आहे, त्यामुळे संजय राऊत काय म्हणाले चला पाहूयात. दोन हजार शेतकऱ्यांची आत्महत्या, कर्जमाफीची योग्य वेळ कोणती? संजय राऊत यांचा फडणवीस सरकारला सवाल. राज्यात दोन हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या, कर्जमाफीची वेळ तरी कोणती? संजय राऊत यांचा देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न.
माळेगाव सहकारी कार साखर कारखान्याचे चेअरमॅन करा, मी एका दिवसात पाचशे कोटी रुपये घेऊन येतो, असे अजित पवार यांनी म्हटले होते. अजित पवार यांच्या या वक्तव्याचा आता संजय राऊत यांनी चांगलाच समाचार घेतला आहे. काय म्हणाले संजय राऊत, चला पाहूयात. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतंय संजय राऊत जे आता बोलणार आहेत ते ऐकून मला नक्की सांगा की संजय राऊत काय म्हणालेत आणि चुकीचं म्हणाले की बरोबर म्हणाले. तर चला संजय राऊत काय म्हणाले पाहूयात. राज्यात महायुती सरकार आल्यापासून दोन हजारांपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची बातमी आपल्या समोर आली आहे. यामधील बहुतेक आत्महत्या या कर्जबाजारीमुळे झाल्या आहेत. सत्तेवर येण्यासाठी महायुतीने निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफीची घोषणा सुद्धा केली होती, परंतु आता देवेंद्र फडणवीस म्हणतात योग्य वेळी कर्जमाफी करू. ही योग्य वेळ कधी येणार असा प्रश्नच शिवसेना उबाठा नेते संजय राऊत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारला आहे. पुण्यात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की शेतकरी कर्जमाफी संदर्भात सरकार संवेदनशील आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातील काही नियम आहेत, त्याची एक पद्धती आहे. योग्य वेळी हा निर्णय सुद्धा घेतला जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. त्याचा समाचार आज संजय राऊत यांनी सकाळीच नऊ वाजता आपला भोंगा वाजवत घेतला आहे. ते म्हणाले, लाडक्या बहिणींना वेळेवर पैसे देता येत नाही, शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्हाला करता येत नाही, पण माळेगाव सहकारी कार साखर कारखान्याचे चेअरमॅन करा, मी एका दिवसात तुम्हाला पाचशे कोटी रुपये येऊन देतो असे अजित पवार म्हणत आहेत. ते राष्ट्रीय नेते आहेत पण अजूनही गावातच फिरत आहेत अशी बोचरी टीका संजय राऊत यांनी आता अजित पवार यांनी केली आहे. मनसे शिवसेना उबाठा युती कधी होणार असा सवाल सुद्धा आता प्रश्न सुद्धा संजय राऊत यांना विचारला असताना त्यांनी काय म्हणाले पाहूयात. मनसे आणि शिवसेना उबाठा युतीवर राऊत म्हणाले, ठाकरे बंधूंना मी अनेक वर्षांपासून ओळखत आहे. राज ठाकरे आणि उध्दव ठाकरे हे दोन्ही नेतेच मनसे आणि शिवसेना उबाठा युतीबाबत निर्णय घेतील. आज जे राजकारणात आले त्यांच्या मताला मी काहीच महत्त्व देत नाही. आज महाराष्ट्राचा अस्तित्वाचा प्रश्न आहे, त्यामुळे संयम आणि त्याग गरजेचा आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यासाठी वेगळ्या विचाराचे लोक एकत्र आले होते. हा इतिहास आज राजकारणात आलेल्या लोकांनी लक्षात घ्यावा असे संजय राऊत यांनी म्हटले आहे. इराण आणि इस्रायल युद्धात ट्रम्प का आले? भारत आणि पाकिस्तान संघर्ष सुरू असताना या डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्ध थांबवल्याचा दावा अनेक वेळा केला. त्यांना त्यावेळी शांतता हवी होती, आता त्यांनी नोबेल पुरस्कार हवा आहे असे संजय राऊत यांनी म्हटले आहे. आता त्यांना नोबेल पुरस्कार हवा आहे असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता संजय राऊत हे कुठेतरी डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती सुद्धा हल्लाबोल करताना आपल्याला दिसत आहेत.
तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स करायला तर अजिबात विसरू नका. मोठी बातमी, निवडणुकीनंतर पंचेचाळीस दिवसांतच सर्व फुटेज नष्ट करणार, निवडणूक आयोगाचा आता निर्णय. त्यामुळे काय भ्रष्टाचार झालाय निवडणुकीमध्ये, काय निवडणुकीमध्ये काय भ्रष्टाचार झालाय हे पाहणं सुद्धा आता तितकं कठीण होऊन बसणार आहे. निवडणुकीनंतर पंचेचाळीस दिवसांत सर्व फुटेज नष्ट करणार, निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. केंद्रीय निवडणूक आयोगाने निकालानंतर पंचेचाळीस दिवसांच्या आत निवडणूक प्रक्रियेत वापरलेले सीसीटीव्ही कॅमेरे, वेबकास्टिंग आणि व्हिडिओ फुटेज नष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने मोठा निर्णय घेतला आहे. निवडणूक निकालानंतर पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्येच न्यायालयात आव्हान न दिल्यास निवडणूक प्रक्रियेत वापरलेले सीसीटीव्ही कॅमेरे, वेबकास्टिंग आणि व्हिडिओ फुटेज नष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतचे निर्देश निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक अधिकाऱ्यांना दिले आहेत. या व्हिडिओ फुटेजचा गैरवापर होण्याची भीती असल्याने हा निर्णय घेण्यात आल्याची बातमी आता सांगण्यात येत आहे. निवडणूक आयोगाने याबाबत निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र पाठवले आहे. आयोगाने यात निवडणूक प्रक्रियेच्या विविध टप्प्यांचे रेकॉर्डिंग करण्यासाठी विविध रेकॉर्डिंग उपकरणांचा वापर करण्याचे निर्देश दिले आहेत. यात फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी, सीसीटीव्ही कॅमेरे आणि वेबकास्टिंग समावेश आहे. मात्र निवडणूक कायद्यांमध्ये रेकॉर्डिंगची तरतूद अनिवार्य नाही असं बोललं जात आहे. निवडणूक आयोगाने याबाबत म्हटले की अलीकडेच अशा साहित्याचा वापर गैरवापर केला आहे. सोशल मीडियावर चुकीची माहिती पसरवण्यासाठी याचा गैरवापर झाला आहे. आता आयोगाने राज्य निवडणूक प्रमुखांना सांगितले आहे की निवडणूक प्रक्रियेच्या विविध टप्प्यांचे सीसीटीव्ही डेटा, डेट वेबकास्टिंग डेटा आणि छायाचित्रण केवळ पंचेचाळीस दिवसांसाठी जपून ठेवा. तत्पूर्वी जर एखाद्या विशिष्ट मतदारसंघात निवडणूक याचिका दाखल केली नाही तर तो डेटा नष्ट करावा, अशी आता घोषणाच आता निवडणूक आयोगाने दिली आहे. त्यामुळे कुठेतरी आता निवडणूक आयोग सुद्धा एक पाऊल उचलताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आता राज्याच्या राजकारणात जर का कुणाला वाटत असेल की निवडणूक प्रक्रिया फेर मोजणी व्हावी तर त्यांना पंचेचाळीस दिवसांच्या आतमध्येच आता हे अप्लाय करावं लागणार आहे. सकाळचा भोंगा हा जोरदार वाजला आहे आणि संदेश आता संदीप देशपांडे आणि संजय राऊत यांच्यामध्ये सुद्धा जोरदार हल्लाबोल सुरू झाला आहे. एड्या एड्या गबाळ्या एड्या गबाळ्यासारखं काही म्हणेल त्याला राऊतांचा संदीप देशपांडेंवरती जोरदार हल्लाबोल.
मनसे mumbai शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी केलेल्या टीकेला खासदार संजय राऊत यांनी आता प्रत्युत्तर दिले आहे. राजकारणात माणसाने नेहमी संयमी आणि आशावादी असावं. काही लोकांना अजून त्यांचं प्रशिक्षण घेण्याची गरज आहे. नुसता उथळपणा करून राजकारण चालत नाही. जेव्हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न असतो, मराठी माणसाच्या न्यायी प्रश्न न्यायी हक्काचा प्रश्न असतो, तेव्हा संयम ठेवावा लागतो. काय होणार आहे आणि काय होणार नाही हे माझ्या इतकं कोणालाच माहीत नाही. कोण काहीही म्हणेल, येड्या गबाळासारखं त्याला अर्थ नाही, अशा शब्दात राऊत यांनी संदीप देशपांडे यांच्यावरती जोरदार टीकास्त्र केलं आहे. दरम्यान संदीप देशपांडे यांनी ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चेवरून राऊतांना निशाणा साधत त्यांना ताटातला चमचा म्हटलं आहे. युतीबद्दल दोन्ही पक्षप्रमुख निर्णय घेतील, ताटातल्या चमच्याने ताटातच राहावं असं देशपांडे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे कुठेतरी देशपांडे आणि कुठेतरी देशपांडे आणि संजय राऊत यांच्यामध्ये ठिणगी पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओवरती कमेंट्स करायला तर अजिबात विसरू नका. राज्याच्या राज्याच्या राजकारणात मोठी बातमी, संजय राऊत यांचा एकनाथ शिंदे यांच्यावरती हल्लाबोल. शिंदेंची ओळख लिंबू मिरची उपमुख्यमंत्री, राऊतांचा जोरदार टोला. लिंबू मिरची असा उल्लेख करत संजय राऊत यांनी आता संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार हल्लाबोल केल्याची बातमी समोर येत आहे. मंत्रिमंडळात लिंबू मिरच्या मंत्रिमंडळात लिंबू मिरच्या कवट्यांना महत्त्व आणणं हेच खरं. अघोरी विद्येचे जनक म्हणत शिंदेंवरती जहरी टीका. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी नव्हे ते लिंबू मिरच्या टाचण्या कवट्या यांना महत्त्व आले आहे. हे मिंधे यांचे कर्तृत्व आहे. ज्यांचे मीठ खाऊन या पदास ते पोहोचले त्यांनाच गाळण्याची भाषा ते आता करत आहेत. त्यांनाच गाळण्याची भाषा ते करत असे म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेचे मुखपुत्र सामनातून शिंदेंवरती घणाघात करण्यात आला आहे. तर महाराष्ट्राच्या राजकारणातील अघोरी विद्येचे जनक एकनाथ मिंधे यांनी मुर्द्यांसमोर भाषण केलं. मुर्देही रोजंदारीवर विकत आणलेले असं म्हणत मिंधेंची मरण्या मारण्याची भाषा म्हणजे त्यांच्या सध्याच्या मानसिक अवस्थेचे दर्शन आहे असे म्हणत सामन्यातून जिव्हारी लागणारी टीका एकनाथ शिंदे यांच्यावरती संजय राऊत यांनी केली आहे. मिंधे यांचे स्वतःचे असे काहीच नाही आहे. पक्ष चोरलेला, बाप चोरलेला, अमित शहांचे नेतृत्व देखील भाड्याचे, राजकारणात आणलेला पैसा देखील चोरीचाच, विचार असा नाहीच. त्यामुळे स्वतःच्या बेईमानीस प्रतिष्ठा प्राप्त करून घेण्यासाठी अघोरी थयथयाट होणारच.
असं म्हणत सामनातून एकनाथ शिंदे यांच्यावरती जोरदार हल्लाबोल करण्यात आला. त्यामुळे कुठेतरी आता संजय राऊत आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जोरदार अशी टीकास्त्र होत आहे. ताटातल्या चमच्याने ताटातच राहावं, ताटातल्या चमच्याने ताटातच राहावं, संजय संजय राऊत यांच्यावरती संदीप देशपांडे यांचा हल्लाबोल. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना स्वतः ठाकरेंची शिवसेना आणि त्यांचे नेते सकारात्मक असल्याचे पाहायला मिळाले. मात्र राज ठाकरे यांचा मनसे पक्ष अद्याप युतीसाठी साशंक असल्याचे दिसत आहे. यावरूनच मनसे नेते संदीप देशपांडे यांनी एक पोस्ट करत ठाकरेंच्या नेत्यांवरती निशाणा साधला आहे. ट्रम्पपासून गल्लीतल्या नगरसेवकाला प्रश्न विचारणारे आम्हाला सल्ले देतात की प्रश्न विचारू नका, मग आमचाही सल्ला आहे ताटातल्या चमच्यानी ताटातच राहावं, बाहेर येऊन घास भरवण्याचा प्रयत्न करू नये, असे म्हणत मनसे नेते संदीप देशपांडे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेतील नेत्यांवरती जहरी टीका केली आहे. ते पुढे असेही म्हणाले की जे बोलायचे आहे ते तुमचे आणि आमचे पक्षप्रमुख बोलतील, तुमची चमचेगिरी आणि चमकोगिरी बंद करा, असा सल्लाच मनसे नेते संदीप देशपांडे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेतील नेत्यांना दिला आहे. त्यामुळे कुठेतरी आता ठाकरे यांच्यामध्ये जोरदार ठाकरे यांच्यामध्ये जोरदार आता जोरदार असं त्यांच्यामध्ये युद्ध पाहायला मिळत आहे. दुसरा दिवस इंग्लंडचा, टीम india विरुद्ध दोनशे नऊ धावा, ओली पोपचं शतक, तिसऱ्या दिवशी यजमानांना रोखण्याचं आव्हान. काय चला पाहूयात. इंग्लंडने जोरदार कमबॅक करत दुसऱ्या दिवसाचा खेळ आपल्या नावावर केला आहे. त्यामुळे टीम india समोर टीम india समोर तिसऱ्या दिवशी इंग्लंडला आघाडी मोडीत काढण्यापासून रोखण्याचं आव्हान आता असणार आहे. इंग्लंड विरुद्ध टीम india यांच्यातील पहिला कसोटी सामना दुसऱ्या दिवशीचा खेळ संपलाय. यजमान इंग्लंडने दमदार कामगिरी करत दुसरा दिवस आपल्या नावावरती केला आहे. टीम india ने पहिल्या दिवशी तीन विकेट्स गमावून तीनशे एकोणसाठ धावा केल्या. भारताने यासह पहिला दिवस आपल्या नावावर केला. मात्र इंग्लंडने दुसऱ्या दिवशी जोरदार कमबॅक केल्याची बातमी आपल्यासमोर आली. इंग्लंडच्या गोलंदाजांनी टीम india ला मोठी धावसंख्या करण्यापासून रोखलं. इंग्लंडने भारताला झटपट सात झटके देत पहिल्या डावात दोनशे एकाहत्तर धावांवरती गुंडाळलं. त्यानंतर इंग्लंडने त्यानंतर इंग्लंडने खेळ संपेपर्यंत पहिल्या डावात एकोणपन्नास ओव्हरमध्ये तीन विकेट्स गमावून दोनशे नऊ धावा केल्या आहेत. त्यामुळे इंग्लंड अजूनही दोनशे बासष्ट धावांनी पिछाडीवरती आहे. ओली पोप याने इंग्लंडसाठी सर्वाधिक शतकी खेळी केली, तर टीम india कडून जसप्रीत बुमराह यांनीच तीन तिन्ही विकेट घेतल्या आहेत. मात्र दुसऱ्या बाजूने बुमराहला गोलंदाजांसह खेळाडूंकडूनही चांगली साथ मिळाली नाही. त्यामुळे टीम india सामन्यात कायम राहायचं असेल तर तिसऱ्या दिवशी जोरदार कमबॅक करावं लागणार आहे. त्यामुळे आता जोरदार असा बातमी आपल्याला क्रीडा क्षेत्रातून सुद्धा येत आहे. त्यामुळे आपण पाहत आहोत की राज्याच्या राजकारणात सुद्धा ढवळून निघाला आहे.
त्यामुळे आता नक्कीच संजय राऊत आणि ट्रम्प यांच्यामध्ये काय होत आहे किंवा संजय राऊत किंवा मनसे युती आणि ठाकरे युती यांच्यावरती काय होतं हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं राहणार आहे. तुम्ही व्हिडिओला जॉईन केलं त्यासाठी मी तुमचे आभार मानतो. व्हिडिओवरती लाईक केली, चॅनल सबस्क्राईब केलं त्यासाठी आभार मानतो. व्हिडिओवरती असेच नवीन नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आणि लाईव्ह येण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जॉईन केलं त्यासाठी आभार मानतो आणि आज इथेच थांबतो. Thank you.